नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहात? तुमच्या सर्वांचा जो प्रतिसाद मिळतोय हे बघून मला व्लॉग करायची अजून उत्सुकता जागृत झाली आहे. बरेच दिवस झाले आपण कंटिन्यू व्लॉग टाकत नव्हतो, तर शिवचरणला येऊन दोन दिवस झाले आहे. आज त्याच्या शाळेचा पहिला दिवस आहे.
चेंजेस करायचे आहेत, जसं की सकाळी उठून त्याने दूध वगैरे प्यायचा, तर आता त्याचा पुन्हा तो रुटीन जो होता तो स्टार्ट करते, because मला पण डिफिकल्टी नको. मला पण दूध घ्यायची सवय, शिवला फक्त चहा, वैशूला पण दूध घ्यायची सवय. तर आता दूध घेणार. उठायला उशीर झाला कारण बऱ्याच दिवसानंतर पुन्हा असा रुटीन स्टार्ट झाला आहे ना माझा. मग आजपासून शिवबा पिणार आहे सकाळी दुधू आणि काही फ्रूट्स.
आता बरेच दिवस झाले आहे शिवचरणला दूध प्यायची सवय नाही आहे, त्यामुळे आता ते मला डिफिकल्ट टास्क आहे खरं तर. आणि तो हट्टी पण खूपच जास्त आहे, मजा मस्ती पण खूप करतो. आणि मला असं वाटतं की स्कूल दहाची असल्यामुळे ना सकाळी जर त्यांनी काही खाल्लं तर शाळेत जाऊन तो काही खाणार नाही. त्यामुळे म्हटलं लाईटच फक्त दूध आणि फ्रूट्स द्यायचं, कधी फक्त अंडे आणि दूध द्यायचं, असं माझा प्लॅनिंग आहे. तर बघू आता हा टास्क मी कसा कंप्लीट करते, because गेले वीस पंचवीस दिवस तो माझ्याजवळही नव्हता, त्याच्या बऱ्याच सवयीमध्ये चेंजेस पण आहेत. तर हळूहळू सगळ्या गोष्टी सुरळीत करता येतात हे मला माहिती आहे. तर आम्ही आधीपासूनच मी दूध पिते आणि कधी तर सचिन जर असला किंवा गावाकडे गेले तर मी चहा वगैरे घेत असते. तर चला, एकीकडे बाळांसाठी इथे अंडे उकळत ठेवले आहे. आंघोळ आता म्हणजे सकाळी उठलो, जस्ट ब्रश वगैरे करून दूध घेणार. आणि त्याला हे दूध पाजवणं म्हणजे खूप मोठा टास्क वाटत होता, कारण की तो अजिबात ऐकायला तयार नव्हता. त्याला फक्त बिस्किट खायचे होते. पण I am sure एक चार ते पाच दिवस सवय लागली की होऊन जाईल सगळं व्यवस्थित.
मग काय खायचं?
भूक नाही आज.
भूक नाही आहे? चिची चिची, खालचं खायचं नाही डर्टी बॉय, सांडू दे खाली, अजिबात खायचं नाही खालचं.
देते पण नाहीये.
चिची, बॅड मॅनर्स.
मला मला पिझ्झा खायचंय. तू पण पिझ्झा खायचंय.
पिझ्झा खाऊया आपण. हा, हे तू बिस्किट खातोपर्यंत.
कुठं खाऊ कुठं खाऊ चल.
आपल्या फॉलोवर्सनी आपल्याला विचारलेले काही प्रश्नांची उत्तरं मला खरंच आवर्जून द्यावीशी वाटतात. आणि खरंच हे सोपं आहे ॲक्च्युली की एकाच ठिकाणी सेटल होऊन जावं, मुलांचं पण बरं होतं आहे आणि सारखं सारखं घर चेंजेस पण करावं लागणार नाही. खरं तर आम्ही जेवढं रेंट देतो आहे तेवढं जर आम्ही खरंच एखाद्या फ्लॅटमध्ये इन्व्हेस्ट केला तर खूप इझी जाईल. आणि आत्तापर्यंत आमच्या स्वतःचा फ्लॅट झालाही असता, परंतु मंडळी कसं आहे ना की गावाकडे ऑलरेडी घर आहे आणि अजून आमचा फ्युचर प्लॅनिंग तर काही नाही आहे. कुठे तर इन्व्हेस्ट शंभर टक्के करायचं आहे एखाद्या शहरामध्ये, पण गावाकडे ऑलरेडी आमचं घर आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तर ते व्लॉग मी भरपूरदा शेअर केले, हवं असेल तरी पुन्हा एक वेळा शेअर करेल की
कोल्हापूरमध्ये दोन घर रेंटवर दिले आहेत आणि एक गावाकडं आता जस्ट रिटायरमेंटनंतर बाबांनी बांधलं आहे. तर सगळं आहे, स्वतःचं घर आहे, परंतु आमच्या जॉबनिमित्त आम्हाला बाहेर राहावं लागतं. अदरवाईज आम्ही असं रेंटमध्ये पैसा इन्व्हेस्ट केलाच नसता. दुसरा प्रश्न असा, म्हणजे बरेच लोक मला विचारतात की ते कोल्हापूरमध्ये राहत नाहीस का? तर नाही, मी कोल्हापूरची सून हे माझं चॅनलचं नाव आहे. त्यानंतर कोल्हापूरची सून, मुंबईची सून, नाशिकची सून असे बरेच सून चॅनल क्रिएट झाले आहेत. हे माझं पहिलं चॅनल आहे यूट्यूबवरती की जेव्हा कोल्हापूरची सून म्हणून एक आलं आणि त्यानंतर खूप सारे चॅनल ह्या नावाने क्रिएट पण झाले. तर नाही, मी कोल्हापूरला राहत नाही. कधी तर आम्ही सुट्ट्यांमध्ये जातो जॉबनिमित्त, जिथे माझा नवरा असेल तिथे मी राहते, पण आत्ता सध्या मी नाशिक आणि माझा नवरा पुण्याला असतो. तर शिवचरणच्या टिफिनसाठी मी इथे पोहे करते आहे, कारण की आज पहिलाच दिवस आहे आणि मला पण खरंच खूप जमलिंग होतं आहे की नेमकं त्याला द्यावं का, पण तो पोहे छान खातो, त्यामुळे त्याला टिफिनला पोहे आणि ॲपल देते. आणि त्यांनी आता अंडं खाणार आहे आणि दूध पिलेलं आहे. तर दूध पण त्याला खूप जबरदस्ती मला पाजावं लागलं, म्हणजे खूपच जास्त टास्क होता माझ्यासाठी, तो त्यांनी पूर्ण दूध पिलाच नाही. तर इथे तो अंड खातोय, पण कसा बसलाय बघा एकदम सावकारांसारखं. त्याला म्हटलं नीट मांडी घाल आणि व्यवस्थित बस, सोफ्याच्या खाली बस, पण त्याला सोफ्यावरच बसायचं होतं.
काय झालं? स्कूलला जायचं नाही का? का नाही जायचं स्कूलला? स्कूलला जायचं, स्कूलला जायचं, जायचं, जायचं मम्मा, जायचं.
शिवचरण भयानक रडतोय, तो म्हणतोय मला स्कूलला जायचं नाहीये. आता मला खरंच टेन्शन यायला लागलंय की नेमकं कसं असणार त्याचा पहिला दिवस शाळेचा. अजून माझे किचन वगैरे सेट नाहीये, कारण इथे ट्रॉली बसून देणार आहे ओनर आमचे, त्यामुळं मी अजून ना सगळे डब्बे वगैरे काहीच काढलेलं नाही, सगळं बॉक्सेसमध्येच आहे. तर बरेच प्रश्न, बरेच बरेच भयानक प्रश्न आणि बरेच लोक मला असंही म्हणतात की तू सांगितलेले कमेंट्स तर दिसत नाही कधी, कारण की एकाने म्हटलं होतं की तुझा डिवोर्स झाला आणि तू खोटं बोलतेस. तर मंडळी असे कमेंट मी माझ्या प्रोफाईलवर का ठेवू जेणेकरून मला मनस्ताप होईल, आणि ज्या गोष्टी झालेल्याच नाही आहे त्या गोष्टी बोलायच्या तरी कशा. तसं तर मी सगळे हेट आणि पॉझिटिव्ह कमेंट्स प्रत्येकांचे वाचते, प्रत्येकांना रिप्लाय करायला होत नाही. जी कमेंट खूपच वाईट असेल ना ती मी लगेचच्या लगेच डिलीट मारते, मात्र मी त्याच्यावर नक्कीच बोलते, कारण ज्यांनी कमेंट केलेली असते ना कमेंट केलेली असते ना त्यांनी ते व्हिडिओ पुन्हा माझे बघतात, मला माहिती आहे. फक्त वाईट कमेंट करण्यासाठी किंवा माझा व्हिडिओ बघून दिवसभर गॉसिप करण्यासाठी सुद्धा माझा व्हिडिओ बघितला जातो, हे पण मला माहिती आहे. पण असू दे ना, काय फरक पडतो या वाईट लोकांमुळे, कारण की आपली एक लाखापेक्षाही जास्त ऑडियन्स माझ्यावरती प्रेम सुद्धा करते, हेच खूप मोठं आहे माझ्यासाठी.
हा टिफिन.
छोटी मला पाहिजे छोटी.
हा हे हे बघ, ह्याच्यामध्ये ऍपल, ह्याच्यामध्ये पोहे आहे, ओके. आणि नुसता डब्बाच खायला जा शाळेत.
शाळेत खाई आपण आता करतो.
अरे आताच नको खाऊ, आताच खाऊ नको. आई शपथ.
ऑरेंज खायचं, ऑरेंज खायचं, ऑरेंज ऑरेंज खायचं, ऑरेंज खा खा खायचं.
प्रियंकाने विचारलं आहे, जॉब करते काय ताई तू? तर नाही, मी आता जॉब नाही करत. दोन हजार एकवीसला माझा शेवटचा जॉब होता. मी हॉटेल मॅनेजमेंट केलं होतं. त्यानंतर मी चार वर्ष जॉब केला, चांगल्या लेवलला जॉब केला. पण आत्ता काय झालं, शिवचरण झाल्यानंतर मी तो जॉब सोडला आणि आपली अजूनही खूप ओळख आहे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये. माझं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे, परंतु मला पुन्हा आता हॉटेल लाईनमध्ये जायचंच नाही आहे, कारण की मी व्लॉगिंगमध्ये हॉटेलपेक्षा तीनपट जास्त कमवते. आणि मला असं वाटते की मुलांना सांभाळून जर मी हे करत असेल, फक्त एवढंच आहे की मला प्रत्येकांना टाईम देता येत नाही. म्हणजे मुळात मुलं सोडले की मला खरंच कुणालाच वेळ देता येत नाही. यामुळे बरेच लोक असं पण म्हणतात की ॲटिट्यूड आहे किंवा गैरसमजसुद्धा निर्माण होतात. पण मला असं वाटतं की जे हे जे काम करते ना मी, यात खरंच खूप पेशन्स लागतात आणि मला ह्यातच कंटिन्यू करायचं आहे.
स्माईल, किती गोड दिसते बाबू माझ्या. छान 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 छान.
आज माझ्या शिवबाच्या शाळेचा पहिला दिवस होता आणि तो शाळेत गेल्यानंतर इतका रडत होता, मी तुम्हाला काय सांगू. मला अक्षरशः वाटलं की त्याला रिटर्न घरी घेऊन यावं. पण कधी कधी त्यांचं रडणं हे त्यांच्या फ्युचरसाठी खूप महत्त्वाचं असतं. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस हे रडतातच. तिच्या टीचर मला बोल त्याच्या टीचर मला बोलले की it's okay, आठ एक दिवस तो त्रास देईल पण त्यानंतर सुरळीत होऊन जाईल. पण बघूया आता कसा त्याचा रिस्पॉन्स असणार आहे. ॲक्च्युली जाताना तर तो ठीक होता, पण आतमध्ये एंट्री मारली त्यांनी जशी शाळेत की आई तू ये, आई तू ये असं चाललेलं त्याचं. मला खूप वाईट पण वाटलं, मला अजिबात करमत नव्हतं. पण त्याचा रुटीन सकाळचा जरा ओकेमध्ये वाटला. त्यानंतर मी आले आणि वैष्णवीचा एक फॉर्म फिलअप करून द्यायचा होता I D कार्डसाठी, तर ते फॉर्म फिलअप करला आणि तिच्या काही बुक्सवरती ना तिचे आपल्या घराचा ॲड्रेस वगैरे लिहून द्यायचा होता. ह्या सगळ्या गोष्टी मी केल्या आणि खरं तर बसायला अजिबात वेळ नव्हता, मला इतका वेळ लागला ना हे सगळं करायला. सकाळची उठलेले, पण मला एक गोष्ट कळाली की सहा वाजता उठून चालणार नाही, तर आपल्याला उठावं लागणार आहे जवळपास सकाळचे साडेपाच वाजता किंवा पाच वाजता, तरच सगळ्या गोष्टी होतील व्यवस्थित. तर आता मी वैशूचा टिफिन करून घेत आहे. तिला तर पोहे देणार नाही शंभर टक्के, म्हणून तिच्यासाठी मी भेंडीची भाजी करते. काही नाही, फक्त तेलामध्ये जिरा टाकला, मोहरी पण टाकू शकते पण मी मोहरी नाही टाकली. त्यानंतर कांदा, आपलं लसूण आणि लाल तिखट टाकलं आणि टमाटर खूप मोठावाला आकाराचा तो घेतलेला आणि भेंडी चिरून घेतली आणि आता हे छान असं फ्राय करेल. तर वैशू म्हटली की आई खूप सुंदर सुगंध येतोय, नेमकं तू करते तरी काय? तिला म्हटलं भेंडीची भाजी, आणि तिला भेंडीची भाजी अजिबात आवडत नाही. ती म्हणते आई ती फार चिकट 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 लागते, मला आवडत नाही. पण ज्यावेळेस तिने ही भाजी टेस्ट केली ना, तर मला म्हटले की आई शाळेमध्ये टीचरसुद्धा तुझं कौतुक करत होते की खूप छान टिफिन झाला आहे. तर
असं ज्यावेळेस कौतुक होतं ना शाळेमध्ये किंवा ती स्वतः जेव्हा कौतुक करते ना तेव्हा मला फार भारी वाटतं. तर वैशूच्या टिफिनचीही तयारी झाली आहे आणि त्यानंतर आता किचनवरती जो काही पसारा झाला आहे तो सगळा आवरून घ्यायचा, स्वच्छता करून घ्यायची, भांडे कुंडे. आणि ना आता पावसाळा असल्यामुळे ना घरामध्ये ना मच्छर मच्छर नाही माशी असते ना ती खूप येते. त्याच्यावर मला एका फ्रेंडनी सजेस्ट केलं होतं की मिठाच्या पाण्याने घर पुसून काढायचं, म्हणजे हे होत नाही, माशी होत नाही. त्यात आणि आपण फिनेल पण टाकू शकतो, पण आता एक मिठाच्या पाण्याचा जो सल्ला मला दिलेला आहे तो जरा आपण एक्सपेरिमेंट करून बघूया की कसा असतोय. तर मी त्याचा रिव्ह्यू तुम्हाला लवकरच देईल. तसा फिनेल आपण टाकतोच आणि लायझॉल पण मी वापरते. घरामध्ये लहान मुलं आहे, खालचं पडलेलं खातात वगैरे, पण मी ॲक्च्युली अलाव करतच नाही त्यांना खालचं खायला. त्यानंतर सगळी घर लोटून काढलं. वरचं घर मी वरती असतानाच लोटून काढते, कारण पुन्हा वर खाली वर खाली करायला नको. खरं तर वरच्या रूमसाठी वेगळा झाडू आणि मॉप घ्यायचा म्हणते, कारण खालनं वर न्यायला पण मला तर म्हणजे असं वाटतं की तिथल्या तिथे गोष्टी असल्या की जर आपला टाईम तेवढाच वाचेल. आणि टी व्हीमध्ये माझाच व्लॉग वैशू बघत होती आणि ॲक्च्युली शिवचरणला पण ना माझे व्लॉग्स बघायला खूप आवडतं, म्हणून मी काही व्लॉग डाउनलोड करून ठेवले पेनड्राईव्हमध्ये.
काय झालं काय झालं?
सगळं नाहीये.
तू लढला?
नाहीये.
तू स्कूलला लढला? काय लढला तू? काय रडला तू?
सुजले डोळे. शाळेच्या गेटवरती मला आणि वैशूला बघून शिवचरणचे डोळे भरून आले होते. मला खूप असं वेगळंच फील झालं. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग पण इथे थांबवते. कसा वाटला नक्की कळवा आणि भेटूया लवकरच. बाय.